नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
मनोज जरांगेचा इशारा आणि कोल्हापुरात अलर्ट. 24 डिसेंबर ते 7 जानेवारीपर्यंत जमावबंदीचे आदेश. रिक्षाला पाठीमागून भरधाव कारची धडक, रिक्षातून बाहेर फेकल्याने तरुणाचे दुर्दैवी अंत. सोलापुरात भीषण अपघात. मंगळवेढ्यात मतदार शुद्धीकरण मोहिमेसाठी शासकीय कर्मचाऱ्यांच्या 3 दिवसाच्या सुट्ट्या रद्द. आमदार प्रणिती शिंदेंना विश्वास, महाविकास आघाडी एकत्र राहिल्यास राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार. काँग्रेस पक्ष असणार नंबर 1 वर, दिल्या प्रतिक्रिया. मराठा आरक्षण 24 डिसेंबरपर्यंत देणे अशक्य, भाजप आमदारांचे मोठे विधान. न्यायमूर्ती शिंदे समितीने अहवाल सादर केला आहे. अहवालाचे अवलोकन करून तो मंत्रिमंडळासमोर सादर होईल, सुभाष देशमुख यांचे वक्तव्य. भाजपचे लोकसभेत 50% मताचे लक्ष्य, 2 दिवसाच्या राष्ट्रीय बैठकीत मोदींचा मंत्र. स्थगित झालेला मराठा आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा, चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, महायुती सरकारचा हा मोठा विजय. भिडेवाडा येथील नियोजित स्मारकाचे नामकरण सावित्रीबाई फुले, मुलाची पहिली शाळा करा, छगन भुजबळ यांची मागणी. तुरुंगात जाईन पण माफी मागणार नाही, सुषमा अंधारे यांनी लिहिले सांस्कृतिक भाषेतून पत्र. उपसभापती बदनामी केल्याप्रकरणी हक्कभंग दाखल करण्याची केली होती आमदार प्रवीण दरेकरांनी मागणी. कोरोनाने पुन्हा वाढवली चिंता, राज्यामध्ये एका दिवसात सापडले दुप्पट 775, म्हणजेच दुप्पट पॉझिटिव्ह रुग्ण.